उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
दारूबंदीच्या मागणीसाठी महिला रणरागिणी संतापल्या. साक्री तालुक्यातील खरडबारी येथील महिला रणरागिणींनी आज दारूबंदीसाठी थेट आपल्या गावातून जिल्हाधिकारी कार्यालय Dhule येथे मोर्चा आणत दारूबंदीच्या मागणीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन गावात अवैध दारू विक्री थांबवावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
बंदी, दारूबंदी,
गावाचं नाव घ्या, या गावात गावात.
गावातील दारूबंदी झालीच पाहिजे.
काय बोल?
सांगा, काय मागणी तुमची?
प्रमिला संजय गवळी. साक्री तालुक्यातील खराडबारी गाव आहे, त्या गावामध्ये दारूबंदी व्हायला पाहिजे, हे आमचं निवेदन आहे. बा- म्हणजे तरुण तरुण मुलं पिऊन येता, मारहाण करता, मॅडमांना त्रास देता, सर्व गोष्टी म्हणजे त्रास आहे गावामध्ये, बायांना त्रास आहे. पुरी झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. सर्व गावातील बाया, सर्व येथील महिला मंडळ बचत गटच्या
बोला.
असं इशारा आम्ही परश
माझे नाव चित्रा भीमराव गवळी. आम्हाला दारू बंदी व्हायला पाहिजे, तर आम्ही Dhule जिल्हा येल व्हायचं. तर यांनी पुढं आम्हाला काही खावाना राखत नाही, घरमा माणसा काही नाही, चटणी मीठ पासून सगळं आमना दुरुस्त होई राहिना. तर आम्हाला यांनी पुढं दारूबंदी व्हायलाच पाहिजे आणि बायासाला खूप त्रास.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.